आजवर पक्षाचं शहर अध्यक्षपद भूषवलेल्यांची छबी सध्या काँग्रेस भवनामध्ये झळकत आहे. शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना साकारण्यात आली.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच वतीनं काही वर्षापूर्वी भव्य अशा काँग्रेस भवनची निर्मिती करण्यात आली होती. आज ही भव्य वास्तू दिमाखात उभी आहे. रोज शेकडो कार्यकर्ते, नागरिक आपल्या अडचणी सोडवण्यासाठी काँग्रेस भवन येथे येत असतात. आजपर्यंत सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद भूषवलेल्या स्वर्गीय सिद्धरामप्पा चिप्पा, स्वर्गीय नरू मास्तर कुलकर्णी, युन्नुस शेख, अप्पासाहेब ब्रह्मनाळकर, प्रकाश एलगुलवार, यू एन बेरिया, किसन मेकाले गुरुजी, स्वर्गीय धर्मा भोसले, सुधीर खरटमल, प्रकाश वाले आणि चेतन नरोटे यांचे फोटो काँग्रेस भवन येथे लावण्यात आलेले आहेत.
हे माननीय प्रकाशजी वाले हे अध्यक्ष होते. आज हे सगळं लावत असताना आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एवढी मोठी ही इमारत त्या काळात बांधली म्हणून आम्ही सगळं सगळं सहज करू शकलो. खरं तर शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे की एवढी प्रशस्त बिल्डिंग मुंबई पुण्यानंतर सोलापूर शहरामध्येच हे या ठिकाणी उभारते आहे. त्यानिमित्त आज बाहेर देखील झेंडावंदनच्या आम्ही या ठिकाणी तयारी करतोय की नवीन या ठिकाणी आम्ही झेंडावंदनासाठी कट्टा केला आणि तो पोल उभा केला आहे. नवीन झेंडावंदन सव्वीस तारखेला होणार आहे. तर त्यानिमित्त आम्ही सगळे जुने आठवणी म्हणून एकोणीसशे त्रेसष्टपासून आजपर्यंत जे जे अध्यक्ष झाले सोलापूर शहरामध्ये, ज्यांचं ज्यांच्या पक्षाला योगदान आहे, अशा सर्व मंडळींचं आज काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांच्या घरच्यांकडनं, त्यांच्या मुलींकडनं, त्यांच्या जावाईंकडनं काय फोटो आम्हाला मिळत नव्हते, त्यांचा शोध घेऊन आम्ही हे सगळे फोटो कलेक्ट केले आणि आज काँग्रेस भवन या ठिकाणी लावत असताना त्यांच्या लोकांना देखील, घरच्या परिवाराला देखील अतिशय चांगलं वाटेल की काँग्रेस पक्षाने यांना कुणाला विसरलं नाही.